वळूयात पुढच्या बातमीकडे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. तपास करणारी माणसंच Dhananjay Munde यांची, लवकरात लवकर S I T बरखास्त करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. तर मला सातत्यानं धमकी देणारे सुनील फडही Dhananjay Munde यांचे निकटवर्ती आहेत. Dhananjay Munde यांच्या कार्यकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं सुद्धा दमानिया यांनी सांगितलंय. तर आज पत्रकार परिषद घेत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट मंत्री Dhananjay Munde यांच्यावर काही आरोप केलेले आहेत. मला बीड जिल्ह्यातून सातत्यानं धमकीचे फोन येत आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. हे आरोप करत असताना त्यांनी काही पुरावे सुद्धा सादर केलेत.
कारण पोलीस सगळे त्यांचे सगळं छान संगनमत करून तिथे व्यवस्थित ते सगळं चाललेलं आहे आणि हे थांबवायचं झालं तर तिथले सगळ्या पोलिसांची ट्रान्सफर करायला पाहिजे, ताबडतोब ताबडतोब ट्रान्सफर झाली पाहिजे. आणि पहिली म्हणजे ती S I T बरखास्त करा. सुनील फड आणि यांच्यासारखे जी जी माणसं आहेत ज्यांनी अश्लील भाषा वापरली, माझा नंबर सोशल मीडियावर टाकला, मला हॅरेस करण्यासाठी, त्रास देण्यासाठी, मानसिक छळ करण्यासाठी आणि ज्याला आपण म्हणतो ना outraging the modesty of a woman, असे अश्लील शब्द ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर वापरले त्या सगळ्यांवर शासनाने कारवाई करायला हवी.